भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय विखे पाटील साहेब आपले प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी दादा पिचड या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महत्वपूर्ण पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो सुरुवातीला श्रीमती सुनीता अशोकराव भांगरे आणि दिलीप यशवंतराव भांगरे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावीच आदरणीय सुनीता ताई आणि दिलीपरावजी भांगरे दिलीपराव भांगरे हे अकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव आहेत अकोले पंचायत समिती माजी सदस्य सुनीता ताई या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष आहेत अध्यक्ष आदिवासी विकास प्रकल्प समिती राजूर सदस्य जिल्हा परिषदच्या सदस्या देखील होत्या उपाध्यक्ष आदिवासी प्रदेश आघाडी कार्य समिती असं विविध पदावर काम केलेलं आहे आणि दिलीपराव भांगरे हे लक्ष्मणराव पोकळे सरपंच घाटघर यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर लक्ष्मणराव पोकळे एकनाथराव सारुते सरपंच कोलवटे अनिता खाडे एकनाथरावजी यावर, बाळासाहेब जडे पद्मेरे, सुमन बाई, सुमन बाई खाडे, सुमनबाई सुमनबाई माजी सरपंच आहेत भंडार हनुमंता बुळे संजय मधुकर बांडे नंदिनीताई पथवे या सर्व मान्यवरांचा आदरणीय रवी उपस्थितीत प्रवेश होतोय खूप मोठी आहे आधी आपण पूर्ण नाव घेतो त्यांनी बसायचं आहे प्रमुख कार्यकर्त्यांचा आदरणीय नेतृत्वामध्ये आपले मंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि वैभवदादा पिसड यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय एक ग्रुप फोटो साठी सर्व कार्यकर्त्यांनी उभं राहायचंय पुढे या ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी पुढे या ग्रुप फोटो साठी जवळपास पन्नास कार्यकर्त्यांची यादी आहे ती यादी मी नंतर वाचून दाखवतो त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा पुढे प्रवेश झाला असं घोषित होईल भारत माता की मोबाईल मोबाईल वाल्याने थोडं बसून घ्या मोबाईल मोबाईल वाल्यांनी कृपया भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारत पार्टीचा भारतीय जनता खूप खूप धन्यवाद आज अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार यशवंतराव बांगरे यांचे चिरंजीव आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्यांचे सहकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे दिलीपराव भांगरेजी आणि सुनीताताई बांगरेजी या सर्वांनी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्याचबरोबर आदरणीय वी के पाटीलजी आदरणीय साहेब या सगळे मंडई की जे सातत्याने समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सबका साथ सबका विकास या माध्यमातून एक चांगलं काम हे पूर्णच्या पूर्ण त्या भागामध्ये करत आहेत आणि या सर्वांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे मी आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भाजपामध्ये प्रवेश केला आहे आपल्या कुठेही विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही हे मी आपण सर्वांना आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण आला आहात त्याबद्दल मी पुन्हा आपलं खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ जवळपास पन्नास कार्यकर्ते आहेत मी त्यांचं नावं घेतो त्यांनी जागेवरच बसायचे त्यांचा पक्षप्रवेश झाला असं घोषित होईल हनुमंता बुळे संजयजी बांडे नंदिनीताई पथवे उषाताई पारधी गौरवजी देशमुख एकनाथजी गांगड इंदुताई घाणे गोगा पद्मेरे यांचा प्रवेश आपण जागेवरच बसायचा आपला प्रवेश झालाय पांडुरंग उघडे शांताराम उगडेजी जयश्रीताई देशमुख भास्करजी खाडे कुंडलिकजी खाडे च रामचंद्र घारे सौ धनश्रीताई झडे सीमाताई सगभूर देवरामजी मधे राजेंद्रजी मधे बापूजी खाडे अर्जुनजी खोडगे कुशाबाजी पोपळे अनिलजी सोनोने मिलिंदजी सोनोने सचिनजी शहा अजित भांगरे हिराबाई मधे लता मेमाने कविता मधे सीमाताई सग सगभोर योगिताई पद्मिरे किशोरी ताई बागडे घाटगरताई शिल्पाताई औसारकर ताई, शिल्पा ताई, ताई, ताई सुमनजी भांगरे झुबराबाई चांगुना भागरे देवका भांगरे निर्मलाताई भांगरे चंद्रकलाताई भांगरे राहीबाई भांगरे या आणि मनसेचे योगेश कोंडार यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं हे मनसेचे तालुका संघटक होते आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात योगजी कोंडार यांचं स्वागत करावं अशी विनंती रवी भाऊंना करतो मान्य आपल्या सर्वांचे नेते आणि प्रदेश भारतीय जनता पक्षाचे आपले अध्यक्ष मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब आपले माजी आमदार सन्मान्य वैभवरावजी पिचर आपले महामंत्री जिल्ह्याचे सरचिटणीस मान्य सीताराम पाटील ज्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे ते आपल्या अकोला तालुक्याच्या कन्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीताई भांगरे आपल्या तालुक्याचे पहिले आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव मान्य दिलीपराव आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी जो आज पक्ष प्रवेश केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी माननीय प्रदेशाध्यक्ष महोदयांना आश्वासित करू इच्छितो की आम्ही सगळ्यांनी वैभवराव सुनीलताई दिलीपराव बाकी आमचे सीताराम पाटील असा असंख्य कार्यकर्ते आहेत आपला तालुका जो आहे हा शतप्रतिशत आपल्याला आपल्या भाजप भाजप युक्त करण्यासंदर्भात आम्ही संकल्प करूया आम्ही करू आणि आपल्याला तशा पद्धतीने खात्री आज देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आपलं सर आपण वेळ दिल्याबद्दल आपलं सर्वांच म आपलं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो आजच्या या भारतीय जनता पक्षामध्ये सुनीतादाई भांगरे तथा या ठिकाणी दिलीपराव भांगरे यांचा प्रवेशाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष साहेब मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब आणि खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थाने हा प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला हा पार पडत असताना साहेबांनी आम्ही म्हणजे विखे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलेलंच आहेत आम्ही देखील या ठिकाणी सर्वजण आश्वासित करतो का या जिल्हा परिषदेच्या सहाच्या सहा जागा एक आपली पठारातली जागा अशा सात जागा जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या बारा गण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून आणू हेच या निमित्ताने आपल्याला आश्वासित करू इच्छितो साहेब आणि नक्कीच आपला हा तालुका या ठिकाणी भाजपमय होईल पूर्ण या ठिकाणी आपल्या पक्षाची पताका गावखेड्यापर्यंत खऱ्या अर्थाने जाईल आणि त्याच्यानंतर होणाऱ्या ज्या काही ग्रामपंचायती असतील ह्या देखील पुढच्या भविष्यातल्या शंभर टक्के या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आलेल्या आपल्याला दाखवून देऊ हेच आजच्या निमित्ताने सांगतो साहेब आपण खऱ्या अर्थाने वेळात वेळ काढला आणि खऱ्या अर्थाने आमचा प्रवेशाचा एक वाजताचा वेळ होता परंतु साहेब आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी थांबलात नक्की खऱ्या अर्थाने आपले तितके आभार कमीच आहेत आदरणीय विकी साहेब या ठिकाणी या प्रवेशाच्या संदर्भात ते जातीयेने लक्ष देतात आणि जातीयेने लक्ष देऊन खऱ्या अर्थाने हा प्रवेश घडून आणला त्यांचे देखील खऱ्या अर्थाने मी आभार व्यक्त करतो सर्व कार्यकर्ते भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेत पुन्हाच एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे वतीने आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून स्वागत करतो भविष्यकाळात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आपल्याला या ठिकाणी पूर्ण तालुका भारतीय जनता पक्ष काय करायचा आहे त्या दृष्टिकोनातून आता शेवटची आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायची आहे भारतीय जनता पार्टीचा